तर Mehbooba Mufti यांनी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेल्या पर्यटकांची भेट घेतलेली आहे. कुलगाममधील तरुणाच्या हत्येचा त्यांनी निषेध सुद्धा केलेला आहे आणि हिंसाचार रोखण्यासाठी अधिकाऱ्यांना आवाहन देखील केलेलं आहे. जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री Mehbooba Mufti यांनी रविवारी पहलगाम या निसर्गरम्य शहरात पर्यटकांची भेट घेतली आणि माध्यमांशी संवाद साधला आणि त्यांनी कुलगाममध्ये नुकत्याच झालेल्या एका तरुणाच्या हत्येचा तीव्र निषेध देखील केला. ही घटना नाजूक आहे आणि सुरक्षा परिस्थितीची दुःखद आठवण करून देणारी आहे, असा वक्तव्य मुफ्ती यांनी यावेळी केलं.
आज ये जो सानिया हुआ अभी 22 तारीख को, उसका मुझे लगता है सबसे ज्यादा अगर अफसोस किसी को है तो वो यहाँ पहलगाम के लोगों को है। इनके लिए वो शौक था, इनके लिए वो बहुत ही ज्यादा तकलीफ दह चीज थी, क्योंकि उन्होंने अपनी आंखों से देखा। हमने टीवी पे देखा, इन्होंने आंखों से वो बेदर्दी से हमारे लोगों को शहीद होते हुए देखा और इन्होंने कोशिश की, जितना भी इनसे हो सका इन्होंने कोशिश की कि ज्यादा से ज्यादा लोगों की जान बचा सके, जिसके लिए एक आदिल शाह हमारा शहीद वहां हो गया, जान बचा अपनी दे दी उसने बचाते हुए।